नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मी बाही डिझाईन बनवणार आहे. तर त्याच्यासाठी बघा मी अगोदरच असा हा कपडा जो आहे तो कट करून घेतलेला आहे. जवळपास हा कपडा जो आहे पंधरा इंच आहे, म्हणजे डबल फोल्डमध्ये आहे हा कपडा. म्हणजे पूर्ण आपण जर एक साईड ओपन केली तर तीस इंच आहे हा कपडा. तर आपल्याला याचे हे गुड्डीबाई म्हणजे पपबाई शिवायची आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला लागणारा कपडा आहे हा. आणि मग मी एका साईडनं असं सहा इंच सोडून दिलं आहे आणि आपल्याला इकडच्या साईडनं पण सहा इंच सोडून द्यायचं आहे. आणि मग मधल्या याच्यामध्ये आपल्याला अशा चुन्या घ्यायच्या आहे, कारण तुम्ही सहा इंच सोडलं तरी चालतं, नाही सोडलं तरी पण म्हणजे कमी जरी सोडलं तर, कारण मी जे हा ब्लाऊज शिवते तो बेचाळीस साईज छाती साईजचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळं हा ब्लाऊज मोठा आहे. कारण याचा दंड घेर जो आहे तर तो साडेसहा इंच असल्यामुळं हा ब्लाऊज मोठा असल्यामुळं मला कपडा थोडासा म्हणजे पूर्ण चुन्या नाही घेता आल्या, तर हाताला मी समोरच्या साईडनं चुन्या घेतलेल्या आहे. तर ह्या अशा अगोदर चुन्या घेऊन घ्यायच्या आहे त्याच्यावरती, कारण की मी दोन्ही साईडनं आपल्याला सेम अंतर सोडायचं असतं. तुम्ही चार चार इंच जे एक्स्ट्रा जर कपडा असेल तर चार इंच पण सोडू शकता. आणि तुम्हाला सगळ्या साईडनं जर बलून बाई म्हणजे सगळ्या साईडनं खालच्या साईडनं पण चुन्या हव्या असतील तर पहिल्यापासूनच चुन्या टाकायला सुरुवात करायची. एक दीड इंच कपडा सोडून दोन इंच जरी कपडा सोडला तुम्ही, आपल्याला जेवढा मार्जिंगमध्ये मध्ये लागतो तेवढा कपडा सोडून जरी चुन्या घेतल्या तरी पण चालतं. पण आप मला तसं नव्हतं करायचं, कारण कपडा कमी असल्यामुळं. हे बघा, तर असं मी आता हे बघा मोजून घेतलेलं आहे किती भरतं आहे काय आहे म्हणून. आता वरच्या साईडनं पण आपल्याला खालून जशा आपण चुन्या टाकलेल्या आहे त्याचप्रमाणे वरच्या साईडनं बी आपल्याला अशा चुन्या ज्या आहे ना तर त्या चुन्या जशा आहे तशाच आपल्याला अशा जशा आपण खालच्या साईडनं असे जास्त अशा प्लेट्स घेतलेल्या आहे ना त्याचप्रमाणे वरती पण घ्यायच्या. कारण जास्त अशा मी असे टाईट करून जर आपण आता मी जसं करते अशा जर केल्या ना तर म्हणजे जास्त फुगत पण नाही आहे, एकदम व्यवस्थित असं बाही जी आहे ना तर अशी खालच्या साईडनं अशी बसती आहे. आणि जर का तुम्ही असं मध्ये जर त्याला थोडा झोळ ठेवला ना, जर तुम्हाला अशी फुगीर जर बाई लागत असेल तर असा थोडासा मध्ये झोळ ठेवायचा, मग ती अशी वरती फुगल्यासारखी दिसती. आता हाय जी बाई असा आपण ह्या प्रकारे जर का चुन्या घेतल्या ना तर ब्लाऊज हा घातल्यानंतर पण अशी याची बाही जी आहे ना तर फुगणार नाही आहे, अशी सरळ खाली दिसतीये. तर ती कस्टमरला पण तशीच पाहिजे होती, म्हणून मी अशा अगोदर बाही कट न करता अगोदर असा सरळ कपडा कट करून घेतला आणि याच्यावरती अशा चुन्या टाकून घेतल्या. आता हा जो आहे तर खालच्या साईडनं आपल्याला आता काठ जो लावायचा आहे तर म्हणजे काठ ना काठ नाही आहे हा, हा कपडाच आहे, पण मी हा कपडा पण इथं डिझाईन करून म्हणजे वापरला, काठासारखा यूज केला आहे त्याचा.
ब्लाऊजच्या बॅक साईडला पण हाच कपडा घेतलेला आहे. त्यांनी दोन कलरमध्ये कपडा दिलेला होता, म्हणजे हा जो हिरवा जो आहे हा कपडा आणि हा असा पैठणीचा. आता असे कपडे बा मिळू लागले तर त्या तसा कपडा त्यांनी आणला होता. पैठणीवरचंच ब्लाऊज शिवायचं होतं, पण पैठणीमधलं ब्लाऊज नव्हतं हे, त्यांना कॉन्ट्रास्ट शिवायचं होतं, तर त्याच्यासाठी त्यांनी असा कपडा आणून दिलेला होता माझ्याकडं. मग मी काय केलं, तो कपडा आहे तर बॅक साईडला घेतला आणि त्याच्याच काठासारखा यूज करून अशी बाही शिवून हा जो कपडा आहे सरळ लावला. तर तुम्ही इथं साडीचा काठ पण यूज करू शकता. जेव्हा आपल्याला अशी बाही शिवायची असते ना तर साडीचा काठ पण आपल्याला इथं लावता येतो, तो पण असा छानपैकी आपल्याला इथं लावता येतो. तर मग मी इथं असं हे घेतलेलं आहे आणि असं समोर वर खालच्या साईडनं पण आपली फिनिशिंग एकदम व्यवस्थित येणार आहे. कारण तुम्ही ह्या जर प्रकारे जर का लावलं तर अगोदर अस्तर मी त्याला जॉईंट करून घेतलेला आहे, अस्तर पलटी करून अगोदर अस्तर जॉईंट केलं त्या बाहीला. आणि आता वरच्या साईडनं जे आहे तर वरच्या साईडनं आता हा जो काठ आहे तर वरच्या साईडनं घेऊन वरतून अशी फोल्ड टिप मारायची, म्हणजे अशी टिप मारल्यामुळे फिनिशिंग एकदम छान अशी फिनिशिंग येते. तर हे बघा, कारण मी ह्या कपड्याला जो आहे वरचा चुन्या घेतलेला कपडा त्याला अस्तर वापरलेलं नाही आहे, कारण कपडा चांगल्या क्वालिटीचा आणि जाड कपडा आहे तो, त्याच्यामुळे त्याला अस्तरची गरज नव्हती, म्हणून मी तिथं काही अस्तर वापरलेलं नाही आहे. हे बघा, आता अशा प्रकारे आपल्या दोन चुन्या येणार आहे, दिसणार आहेत ह्या. आता आपल्याला जी बाही आहे मी बाहीचं माप वगैरे घेतलेलं नव्हतं, तर मग आता मी बाहीचे मापे जे आहे तर बाहीचे मापे मी टाकून घेते. तर आपल्याला बाहीची जी उंची जी आहे तर आपल्याला तयार उंची जी आहे तर आपल्याला साडे अकरा आपल्याला लागत होती, म्हणजे अकरा ते साडे अकरा सांगितलेलं होतं त्यांनी, पण मग आता अकरा होईल आपली. तर मी इथं घेतलं आहे बघा, अशी बारा इंचावरती खून केली आहे, कारण खालच्या साईडनं आपला अर्धा इंच शिवण्यात गेलेला आहे, वरच्या साईडनं जाणार आहे. आणि कॅप हाईट पण मी साडेतीन इंचावरती कॅप हाईट घेतलेली आहे. आणि नंतर असा बाहीचा आकार देऊन घेतला. आता बाहीचा आकार दिला आणि लगेच मी जर का कट केला असतं तर मग आपण वरतून ज्या चुन्या जी टिप मारलेली आहे तर ह्या चुन्या निघून गेल्या असत्या. त्याच्यामुळं मग मी काय करते, असा अंदाजानाच आपल्याला बाहीच्या समज आपल्याला इथं पुन्हा कट करावा लागेल ह्या हिशोबाने मी आता वरतून आहे ना तर वरतून अशी टिप मारून घेते, कारण की ते जशा आपण चुन्या घेतलेल्या आहेत तसे एकदम व्यवस्थित राहण्यासाठी. नाहीतर मी जर डायरेक्ट कट केला असतं तर मग त्या चुन्या उकलल्या गेल्या असत्या, त्याच्यामुळे मी त्याला काही डायरेक्ट कट केलं नाही. आणि आता जे आहे तर मग आता एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो तो कपडा कट करून घ्यायचा. कधी पण आपल्याला अशी बलून बाई किंवा अशी फुग्याची बाई ही जर बाई शिवायची असली ना तर अगोदर मापे घेऊन नाही शिवायची, नंतर झाल्यानंतरच त्याच्यावर मापे टाकायचे, कारण की इथं कपडा आपल्याला एक्स्ट्रा कपडा लागतो अशा बाई जर शिवायची असेल तर. आता मी याचा मध्ये जो आहे मध्ये काढून घेतलेला आहे.
आणि आता आपल्याला जी बाही आहे तर मग आपल्याला त्याचा दंडघेर वगैरे ते पण आपल्याला मला कट करून घ्यायचं होतं, तर त्याच्यामुळं दंडघेर घेतलेला आहे मी. आणि त्याच्यात मार्जिनसाठी पण लागणारा एक्स्ट्राचा कपडा पण दोन इंच तो पण त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि जो एक्स्ट्रा आहे तर तो कट करून घ्यायचा. हे बघा आता अशा प्रकारे आपली बाही जी आहे बाही कटिंग झालेली आहे. आता बाहीला आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. समोरचा आकार जे दे जे द्यायचा आहे ना तो आकार देऊन घ्यायचा. आता आपली बाही तयार झालेली आहे. तर आता ही मी ब्लाऊजला जॉईंट करते, तर ते काही मी तुमच्याशी शेअर केलेलं नाही आहे. तर हे बघा ब्लाऊजला अशी बॅक साईडला जो आहे तर मी हा कपडा यूज केलेला आहे आणि फ्रंट साईडनं जो आहे तो प्लेन कपडा घेतलेला आहे आणि बाहीवरती जे आहे तर तोच कपडा मी बाहीवरती पण यूज केलेला आहे. तर बघा एकदम छान अशी बलून बाही तयार झालेली आहे आपली शिवून. तर अशा प्रकारे तुम्ही पण असे म्हणजे अशा आरड्या जर आली ना तर मग आपण बरोबर शिवतो. तर ही अशी डिझाईन त्यांनी सांगितली नव्हती, पण त्यामुळे हा कपडा यूज करून व्यवस्थित शिवा. तर मी अशा प्रकारे ही डिझाईन बनवलेली आहे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.